चला तर मग जर्मनीमध्ये रेस्टॉरंटमध्ये खाणं ऑर्डर कसं करायचं ते शिकूया. जर तुम्ही दोघं असाल तर रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर Einen Tisch für zwei म्हणून टेबल मागवा. Ich brauche einen Tisch für meinen Tisch. Menu मागण्यासाठी Könnte ich die Speisekarte haben हा वाक्प्रचार वापरा. हे थोडं लांब वाटतंय ना, पण खूप उपयुक्त आहे. Entschuldigung, könnte ich die Speisekarte haben? खाण्याचं नाव बोलण्याऐवजी मेनूकडे बोट दाखवून Ich nehme das म्हणता येईल. Ich nehme das bitte. जेवल्यानंतर बिल मागण्यासाठी Die Rechnung bitte हा सोपा वाक्प्रचार वापरा. Bitte म्हणजे कृपया. Kellner, die Rechnung. जेवण आवडलं तर शेवटी Das war sehr lecker म्हणा. हे म्हणजे खूप छान होतं. Das war sehr lecker, danke schön. आता तुम्ही जर्मनीमध्ये सहजपणे खाणं ऑर्डर करू शकता. पुढच्या भागात आपण दुसरे काहीतरी शिकूया.